Savitribai Phule English medium school, Undirwadi, Yeola येथे एक मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाला तुफान कॉमेडी घेऊन येत आहे चला हवा येऊ द्याचे सुप्रसिद्ध कलाकार भाऊ कदम व योगेश सिरसाट. स्वागतोत्सुक सचिन कळमकर. तरी नक्की वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाला हजेरी लावा, कॉमेडीचा आस्वाद घ्या. आजपासून इयत्ता दहावीचे विद्यार्थ्यांची बोर्डाची परीक्षा पेपर सुरू झाले असून पहिला पेपर असल्याने येवला येथे स्वामी मुक्तानंद विद्यालयात पेपर देण्यास येणाऱ्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून गुलाबपुष्प, पेन देऊन शुभेच्छा दिल्या. परीक्षेस येणाऱ्या विद्यार्थ्यांचे मनोबल उंचावण्यासाठी शुभेच्छा देत असल्याचे मनसे तालुका प्रमुखासह शहर प्रमुखांनी सांगितले.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आज येवल्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं अ, दहावीच्या विद्यार्थ्यांना आज पहिला पेपर असल्यामुळे गुलाब पुष्प देऊन तसेच पेन देऊन मुलांना प्रोत्साहन देण्यात आलेले आहे. त्या निमित्ताने एक मुलांची मनातली भीतीसुद्धा निर्माण भीती निघून जात असते मुलांची. त्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.